नमस्कार मंडळी, मी Gatish patil. मित्रांनो, आज मी आलो आहे वाघेश्वर गावात. वाघेश्वर म्हणजे पवनाजवळ हे गाव आहे. तर मित्रांनो, माझ्या मागे दिसतंय तुम्हाला हे बुजघावणं, हे दिसतंय, हे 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 बुजघावणं. चांगला अँगल येत नसेल, ऊन आहे थोडं. तर मित्रांनो, याला बुजघावणं म्हणतात. तर हे आपले शेतकरी बांधव फार पूर्वीपासून लावत आलेले आहेत. तर मित्रांनो, याच्याबद्दल मी थोडी माहिती सांगणार आहे तुम्हाला. सर्वप्रथम माझ्या चॅनलला कोणी नवीन असेल चॅनलला पटापट म्हणजे सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू बघा. तर तुम्हाला हे दिसत असेल, याला बुजघावणं म्हणतात. आता हा वरून माठ, हे कपडे घातलेले आणि एक काठी. तर मित्रांनो, बुजघावणं बघून घ्या तुम्ही आत्ता व्यवस्थित व्हिडिओमध्ये बघा, तुम्हाला याच्याबद्दल थोडी माहिती सांगणार आहे. हे बघा कसं हलतंय, असं वाटतंय ना कोणतरी माणूस आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती नसेल बुजघावणं. बुजघावणं म्हणजे फार पूर्वीपासून काय असतं, शेतीमध्ये जे काही आपली पिकं राहायची त्यांची राखण करण्यासाठी ही बुजघावणं बांधलेली राहायची. याच्यापासून फायदा काय होतो, एक तर चोर तो येत नाही. दुसरी गोष्ट, एकतर जे काही पक्षी वगैरे येतात दाणे वगैरे खाण्यासाठी, त्यांना असं वाटतं की हा माणूस आहे, याची थोडी हालचाल झाली ते पक्षी वगैरे अजिबात येत नाही. तिसरी गोष्ट म्हणजे जे काही लोक येतात त्यांना असं वाटतं की इथं कोणतरी शेतात राखणदार करतोय. तर मित्रांनो, हे बुजघावणं आता मगाशी मी वाघेश्वर मंदिराचं शूट घेत होतो तर मला दिसलं आणि माझ्याकडनं हा व्हिडिओ घेण्याचा मोह आवरला गेला नाही. कारण काय झालं मित्रांनो, हे बुजघावणं दिवसेंदिवस हे नामशेष झालेले आहेत. शेतामध्ये लावायची आता सहसा दिसत नाही. आता तुम्ही न मागं आपली जी कॅसेट राहायची तिचा रोल्स वगैरे तर त्या जागेवर वापरायची, तेही बंद झालं. आता थोडंफार साऊंड सिस्टम वगैरे वापरतात. तर मित्रांनो, हे बघा, हे बुजघावणं हे शेतामध्ये बनवलेलं असतं, त्याला हात वगैरे बनवलेलं असतं, तुम्ही बघू शकता. एक काठी आहे, त्याला एक काठी आहे, तुम्ही बघू शकता. इकडे या साईडला बी तोंड केलेलं आहे, माठ आहे, माठावर पूर्ण तोंड केलं गेलं आहे. टिया पण आहे, एक लेडीज आहे का जेंट्स आहे काय माहीत, स्माईल आहे. आणि तुम्ही बघू शकता एक काठी आहे आणि त्या काठीवर हे बुजघावणं बनवलं गेलं आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आतमध्ये हा चारा भरला आहे, याला काही खर्च नाही आहे, फक्त एक माठ आणि एक जुना शर्ट आणि एक काठी. याच्यावर मित्रांनो हा बुजघावणं तुम्ही बनवू शकता शेतामध्ये. आणि याच्यापासून खूप मोठं राखण होतं. पूर्वी या शेतामध्ये भरपूर राहायचे मित्रांनो, पूर्वी या शेतामध्ये भरपूर राहायचे, पण आता हे दिवसेंदिवस कमी झालेले आहेत बुजगावणे. तर मित्रांनो, थोडंसं याबद्दल माहिती का सांगतोय, कारण बुजगावणे आता दिवसेंदिवस हेही लोकांनी लावायचे बंद केले. फार पूर्वीपासून मी बघायचो बुजगावणे, नंतर अजून बरेचसे प्लॅनिंग शेतकऱ्यांनी केलेली असायची. तर मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा. जय शिवराय.
तर मित्रांनो, तुम्हाला हे दिसत असेल, हे पूर्ण शेत आहे आणि शेतामध्ये ते बुजघावणं असं म्हणजे मिडलला लावलेलं असतं. याच्यापासून खूप फायदा होतो, पक्षी वगैरे येत नाही, डुकरं वगैरे येत नाही, भरपूर फायदा असतो.